मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर मराठा बांधव मोठ्या संख्येने आपल्या गावाकडे परत जात आहे. यानिमित्त रामनगर येथे मराठा बांधवांकडून 15 क्विंटल चिवड्याची वाटप करण्यात येत आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून ही सोय कशी केली आणि काय नियोजन आहे.
संपूर्ण रामनगरचे गावकऱ्यांना मिळून गणपतीचे 12 मंडळाकडून यांना सर्व वर्गणी जमा करून 15 क्विंटल चिवडा व 2000 बिसलेरी बॉक्सचे वाटप करण्याचा, तिथं जाऊन वाटप करायचा निश्चय केला होता. पण आमचा चिवडा तयार व्हायच्या आमच्या चिवड्याच्या धाका धाकानाच आरक्षण जाहीर केलं त्यात, त्याबद्दल खूप खुशी होत आहे. एवढं बोलून दोन शब्द संपले.
त्यांनी या ठिकाणी चिवडा पाठवण्यासाठी केला होता, पण मागण्या मान्य झाल्यामुळे त्यांना इथं वापस जाणाऱ्या मराठा बांधवांना चिवडा वाटण्यात येत आहे.
सकाळच्या 5:30 वाजल्यापासून सगळे रामनगरवासी रोडवर उभे आहे आणि इथून जालनाहून मार्गे निघणाऱ्या गाड्या परभणी, जिंतूर, नांदेड, हिंगोली, वसमती, हिंगोली या जे बांधव वापस चालले त्यांच्यासाठी इथं पाण्याची बॉटल, चिवडा वगैरे चालू आहे वाटप होणं. आणि सकाळपासून ज्या गाड्या चालल्या त्या उत्सुकतेपुरते असा प्रसाद भेटू राहिला की उभं राहिल्या राहिल्या ते आनंद व्यक्त करणं आणि ते आणि देणं. आमचं पूर्ण गावकरी एकदम खुश आहे. संपूर्ण समाज सुद्धा खुश आहे की जो आरक्षण दादाकडून ज्या प्रयत्नांना भेटलंय एवढं उत्सव वातावरण. काल पण मिरवणूक झाली आणि सकाळी 5:30 वाजल्यापासून आम्ही संपूर्ण गावकरी इथं रोडवरती वाटप करत आहेत.
काय कशी केली नियोजन वगैरे तुम्ही गावकऱ्यांनी गणपती?
नियोजन तर आता आमच्या 2-3 मावळ्यांनी सांगितलेलंच आहे, पण आमचं असं नियोजन आहे की जोपर्यंत समजा मुंबईकडे मावळे पूर्णपणे त्याच्या गावी सुखरूप जात नाही तोपर्यंत आमच्या रामनगर गावकऱ्याचा संकल्प आहे की त्याला पुरेपूर चहा, पाणी बॉटल आणि नाश्ता इतकी सोय आम्ही जोपर्यंत शेवटचा मावळा शेवटच्या गावापर्यंत जात नाही त्यांच्या तोपर्यंत आम्ही त्याच्या सेवेत राहणार आहे. एक सांगू, हे मराठ्यासाठी खूप मोठं योगदान आहे, मराठ्यासाठी रामराज्य आलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही आज खूप आनंदी आहोत.
नक्कीच मराठा समाजामध्ये आनंद उत्सव साजरा केला जात आहे आणि याच निमित्ताने मराठा बांधव जे गावाकडे जात आहे त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून रामनगर या ठिकाणी पाणी बॉटल व चिवडा चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. संदीप काळे, जालना नायक.